भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संयमी नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते विशाल परब यांच्या अथक प्रयत्नातून सावंतवाडी तालुक्यातील कलंबिस्त गावातील माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं भाजपमध्ये प्रवेश केला. कलंबिस्त गावातील सरपंच सपना सावंत, उपसरपंच सुरेश पास्ते, ग्रामपंचायत सदस्य रिया राजेश सावंत आणि मेधा तावडे यांचा भाजपात स्वागत करण्यात आलं. त्यांच्यासोबत शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनीही भाजपामध्ये प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली आहे. या पक्षप्रवेशाला भाजपचे नेते जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीभाई राऊळ, आंबोली मंडळ उपाध्यक्ष किरण सावंत, युवा मोर्चा आंबोलीचे निलेश पास्ते, स्वप्नील राऊळ, पुंडलिक कदम आणि सोशल मीडिया प्रमुख केतन आसगावकर उपस्थित होते.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पक्षाचा विजय हा आज कलंबिस्त गावाकडनं सुरुवात झालेला आहे. आणि याची सुरुवात मुहूर्तमेढ दिवाळीच्या आदल्या पूर्वसंध्येला आमच्या या, या ठिकाणचे आमचे नेते सन्माननीय महेशजी सारंग साहेब असतील, आमच्या जिल्हा बँकेचे सन्माननीय दळवी साहेब असतील, या सर्वांनी हा धक्का दिलेला आहे. ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची पक्षप्रवेशाची. अनेक पक्षातनं लोक आमच्या या पक्षामध्ये यायची सुरुवात नक्कीच मोठ्या प्रमाणावर होईल. आणि विशेष म्हणजे सन्माननीय दळ-, दळवी साहेब बोलले की आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांनी, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्या या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, यांची विकास करण्याची जी भूमिका आहे या गोष्टीमुळे या गावचे सरपंच, उपसरपंच, मला असं वाटतंय की संपूर्ण एकशे चौसष्ट गाव आहेत, एकशे चौसष्ट पैकीच एकशे चौसष्ट गाव हे भारतीय जनता पक्षाच्याच बाजून असणार आणि तळ कोकणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करतात.
आज या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पक्षात प्रवेश केला आहे. आज त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथे एकत्र आलो. या जिल्ह्यामध्ये आदरणीय रा-, नारायणराव राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, आत्ताच जो शेतकऱ्यांनी इथे स्वतःहून उभं राहून जो आभार व्यक्त केले की आज पालकमंत्री महोदयांनी सातत्याने जवळजवळ पाच वेळा त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या, इथे जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या, संबंधित पीक विमा कंपनीवर काही कारवाई करण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आज पीक विमा कंपनीला दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम जमा करणं भाग पडलं. त्याचं कारणच असं आहे की या नेतृत्वाने या जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहोत आणि म्हणून आज जनतेलाही असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, तिथल्या नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पक्षप्रवेश होत आहेत.